देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची 5 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातील marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर भव्य सभा होणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सभा होत आहे. या सभेसाठी आज marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते स्तंभपूजन पार पडले. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
स्तंभपूजन केलेलं आहे. 5 तारखेला या ठिकाणी गृहमंत्री येणार आहे देशाचे, काय तयारी आहे?
भारत देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांची जनसभा लोकसभा marathwada सांस्कृतिक मंडळावर होत आहे. त्यासाठी आमचे शहराचे अध्यक्ष, ग्रामीणचे अध्यक्ष, आमचे महामंत्री संजयजी केनेकर असतील, सर्वांना एकत्र घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही आज स्तंभपूजा केलेली आहे आणि ही सभा लाखोच्या संख्येने कशी मोठी होईल त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही काम करणार आहोत. marathwada सांस्कृतिक मंडळाचा एक इतिहास आहे. या ठिकाणी सभा यशस्वी झाली की यश मिळतं, म्हणून ही सुरुवात आम्ही केलेली आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांनी जो संकल्प केला आहे 45 NDAच्या जागा जिंकायचा, त्यासाठी ही जागा मागच्या वेळेस MIMने जिंकली होती, पण आमचा संकल्प आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा आम्ही जिंकणार. त्यासाठी विशेषतः भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मागच्या 3 वर्षापासून काम करतायत आणि ही जागा जिंकण्याचा NDAच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो आहे. म्हणून ही सभा आमच्यासाठी महत्त्वाची आहे. ही सभा यशस्वी होणार.
तुम्ही इच्छुकसाठी आपण हा रणशिंग समजावा का फुंकल्या जाणार या इथून?
मी नक्कीच या लोकसभेसाठी इच्छुक आहे, पण मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. जे आमचे महायुतीचे नेते ठरवतील, जे आमचे केंद्रीय नेते ठरवतील, त्यांचा मी आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. पण एक संकल्प आमचा आहे, आम्ही ही जागा महायुतीच्या माध्यमातून जिंकणार आणि आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आता तिसरी टर्म त्यांची सुरू होईल मेमध्ये, त्यावेळेस इथला खासदार, लोकसभेचा खासदार त्यांच्या बाजूनं मतदान करणार आणि आमचे लाखो जे हिंदुत्ववादी मतं आहेत आमच्या शहरातली, ती माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या पाठीमागं उभा राहणार. जे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी मागच्या 10 वर्षामध्ये विकासाचं काम केलेलं आहे, भारत विकसित राष्ट्र व्हावं म्हणून जो संकल्प केलेला आहे, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी इथली जागा आम्ही लोकसभेची जिंकणार.